नमस्कार मित्रांनो, तर Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, बघू शकतो उन्हाळा चालू झालेला आहे आणि कडक आमच्याकडे उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि आपण आता सध्या मक्काला पाणी भरतो आहे. तर बघू शकता तुम्ही, विहिरीमध्ये तर पाणी प्रत्यक्षात नाही आहे, तरी पण आपल्या शेतकऱ्यांना हा योग्य पद्धतीनं आपला जी मक्का आहे ती कशी वाचवता येईल याची धडपड चालू आहे. आणि मला वाटतं आता <coughs> ही मक्का तिसरं पाणी चालू झालेलं आहे. अजून मुळात ह्या मक्काला जवळपास भरपूर असं पाणी लागणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे हा भाग सोडा, मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक जे भाग आहे, जिल्हे आहेत, त्यामध्ये सुद्धा चांगल्याच प्रकारे असा दुष्काळ आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे मित्रांनो की जनावरांच्या चाऱ्यासाठी का नाही होत, कारण कणसं लागतील याची गॅरंटी नाही आहे. परंतु यामध्ये आपल्याला ढोरांचा जो चारा आहे तो कशा पद्धतीनं आपल्याला बनवता येईल किंवा आपल्याला ढोरापर्यंत तरी चालू होईल. तर खालच्या बाजूनं बघू शकता तुम्ही, आपली ही बाजरी आहे आणि ह्या बाजरीचं सुद्धा तीच कंडिशन आता झालेली आहे, कारण पाणी इतकं खतरनाक कमी पडलेलं आहे. काही <clears throat> दिवसांपूर्वी मागं काही बेमोसमी जे पाणी चालू होते ते चांगल्या पद्धतीनं चालू होते, त्यामुळे जरा बरं राहिलं. परंतु मित्रांनो, आता हा उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि या उन्हाळ्याच्या लाहीलाहीमुळे मालं आता त्रस्त झालेले आहे. तुम्ही बघू शकता माझ्या कॅमेऱ्यामध्ये मक्का पण आता सुकायला सुरुवात झालेली आहे. एका तासामध्ये आपले किमान 3, 4, 5, 6 दांड होत आहे. अशा दांड भरल्यामुळे आपलं काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. किमान आपल्याला 2, 2.5, 3 तास तरी पाणी पाहिजे, त्यामुळे आपण सरबसरीमध्ये येऊ शकतो. असे आता एक संकट हे नवीन आलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचा जो ब्लॉग आहे तो आपला पाणी भरतो कशा पद्धतीने शेतकऱ्याची हा हाय पुन्हा चालू झालेली आहे. एकच प्रश्न नाही आहे, एकच प्रश्न त्याच्यासमोर नाही आहे, अनेक प्रश्न त्याच्यासमोर आहे. तर हा एक प्रश्नसुद्धा महत्त्वाचा आहे. नक्की विचार करा, आमचं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन आमच्या चॅनलवर मिळतील. खूप दिवसानंतरसुद्धा आपण थोडाफार तरी पद्धतीने रिस्पॉन्स देत आहे. चला भेटूया पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.